नमस्कार, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP Products कंपनीमध्ये. आपली कंपनी जवळपास 30 ते 40 प्रकारचे FoodProcessingMachineries manufacturing करते. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आज आपल्या कंपनीमध्ये भिवंडीवरून रवींद्र जाधव सर आले आहेत. त्यांना सरांनी दुसऱ्या युनिटवरती घेऊन गेले. सगळ्यात अगोदर आपण त्यांना मशीनची माहिती दिली. आपल्या स्टाफकडून त्यांना मशीनची पूर्णपणे माहिती दिली जात आहे. त्यांना फुल्ली ऑटोमॅटिक म्हणजेच वीट ड्रायर मशीन पाहिजे आहे, त्यामुळे आपण त्यांना वीट ड्रायर मशीनची इन्फॉर्मेशन देत आहोत. त्यांना आता डिटेलमध्ये आपण टेक्निकली गोष्टी सगळ्या समजावून सांगितल्या आहेत. आता आपण त्यांचा डेमो सुरू करत आहोत. पाहूयात त्यांचा डेमो. डेमोसाठी आपण सगळ्यात अगोदर उडदाच्या डाळीचं पीठ करून घेतलं. त्यात हलक्या हाताने पाणी आणि मसाला मिक्स केला. त्यानंतर ते मिक्सरमध्ये काढून त्याची लाटी तयार केली. मशीनमध्ये लाटी टाकून पापड तयार करण्या अगोदर आपल्याला पापड किती प्रमाणात जाड पाहिजे, किती प्रमाणात पातळ पाहिजे ह्याची सेटिंग असते. आता आपण ती सेटिंग करतोय आणि क्लायंटलाही शिकवतोय. आता जाड पातळची सेटिंग झाली, त्यानंतर आता आपण हा पापड तयार करूयात. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मशीनमध्ये पापड तयार होतात. हे तयार झालेले पापड ड्राय होण्यासाठी ड्रायरमध्ये जात आहेत आणि जे काही वेस्टेज आहे ते एका साईडला कलेक्ट होतं.
तुम्हीही पाहू शकता, हा पापड व्यवस्थितरित्या ड्रायरमधून ड्राय होऊन आलेला आहे आणि ते आपणच नाही आहे तर क्लायंटनेही चेक केला आहे. अशा प्रकारे आपला हा डेमो इथे कंप्लीट झाला. डाळ घ्यायची, डाळीचं पीठ करायचं, परत त्याची शीट काढायची, शीट काढल्यानंतर पापड तयार करायचे आणि ते ड्रायरमधून ड्राय होऊन यायचे. हा पूर्णपणे आपण डेमो क्लायंटला दाखवला.
हा सगळा डेमो कंप्लीट झाल्यानंतर आपण त्यांचा एक छोटासा रिव्ह्यू घेतला. पाहूयात काय म्हणतायत ते KP Products बद्दल.
सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव रवींद्र जाधव. मी भिवंडी पडिवरून आलोय.
अच्छा. सर, आपल्याला KP enterprise बद्दल कशी काय माहिती भेटली?
मॅडम, मी YouTube बघत असताना आपला KP इंटरप्राइजची माहिती भेटली आणि शेख तुमचं यास्मिन शेख, त्याच्यात मी तुमचा नंबर होता आणि त्यावरून तुम्हाला मी कॉल केला आणि कॉल दिला केल्यानंतर तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिला, कंपनीबद्दल माहिती सांगितली आणि त्या माहिती आधारे मी फेब्रुवारी महिन्यापासून तुमच्या संपर्कात होतो आज आणि इकडे भेट देण्यासाठी तुमच्या इकडे आलो मी.
कंपनीत डेमो तुम्हाला चांगला भेटला का?
हा मॅडम, चांगल्या पद्धतीने दाखवलं आणि चांगल्या प्रकारे मशीन पण चांगल्या प्रकारे तुम्ही जी माहिती दिली अतिउत्तम प्रकारे दिली ती.
सर, तुम्हाला जी माहिती भेटली त्याच्याबद्दल तुम्ही सॅटिस्फॅक्शन आहे का तुमचं?
हो, मी खूप समाधानी आहे आणि कंपनीच्या मशिनरी बघून मॅनपॉवर पण कमी लागते आणि चांगल्या प्रकारे तुम्ही तिथे मॅन्युफॅक्चर केलेलं आहे. खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर.
हा होता त्यांचा KP Products बद्दलचा रिव्ह्यू. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. KP Products, आपला बिझनेस आपली प्रगती.